नमस्कार मित्रांनो, YogeshTechFX स्मार्ट कम्युनिटीमध्ये तुमचं स्वागत आहे. लिक्विडिटी म्हटलं की लोकांना खूपच हा टॉपिक डिफिकल्ट वाटतो. का डिफिकल्ट वाटतो? Because यांच्याकडे एक चांगला रोड मॅप नाही. आता रोड मॅप चांगलं नसणं म्हणजे काय की लोक लोअर टाइम फ्रेममध्ये swing high swing low mark करतात, हायर टाइम फ्रेममध्ये swing high swing low mark करतात, ज्यामुळे काय होतं की मल्टिपल्स लेवल येतात. त्यांना हे तर समजते की या लेवलच्या अबो बिलो लिक्विडिटी आहे, पण एक्झॅक्ट कोणत्या पॉईंटपासून रिव्हर्सल पाहायला भेटेल, कुठून आपल्याला डिलिव्हरी चेंज पाहायला भेटेल आणि कुठून आपल्याला मार्केटमध्ये लॉंग शॉर्ट करायचं आहे हे मुलांना समजतच नाही. मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये लिक्विडिटीचं एक असं प्रोफाईल समजून सांगेल की जे प्रोफाईल प्रत्येक सेशनमध्ये काम करतं, इवन प्रत्येक पेरामध्ये तुम्हाला हे काम करताना दिसेल. आणि एवढ्या सेशनच्या बेसवरती जरी तुम्ही काम केलं किंवा ह्या प्रोफाईलला जरी तुम्ही वापरलं ना, चांगल्यातले चांगले प्रॉफिट तुम्ही अर्न करू शकतात. ICT मध्ये एक असं मॉडेल आहे जे फक्त आणि फक्त लिक्विडिटी बेस काम करतं. यामध्ये काही गोष्टी आहे जसं की sell side liquidity, buy side liquidity, त्याच्यासोबत चेंज इन स्टेट डिलिव्हरी आणि मार्केट रिट्रेस करून एक एक्सपान्शन मुवमेंटमध्ये जातं आणि एक्सपान्शन मुवमेंट आपल्याला रिस्कपेक्षा मिनिमम 3 ते 4 पटीची रिवॉर्ड देते. चला डायरेक्टली स्क्रीनवरती भेटूया. हे पहा, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला हे समजलं पाहिजे की लिक्विडिटी काय, what is liquidity. लिक्विडिटीला वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या शब्दांमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. आपल्याला हे एकदम सिम्पल वेमध्ये समजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला शब्दाचं मिनिंग समजलं, लिक्विडिटीचं लॉजिक जर तुम्हाला समजलं तर इझी वेमध्ये तुम्ही काय करू शकता, चालू मार्केटमध्ये या गोष्टींना अप्लाय करू शकताय. सर्वात पहिल्यांदा पहा, एक कॅन्डल कशा पद्धतीने फॉर्म होते. सपोज एखादी रेड कॅन्डल आहे, ही ओपन झाली. ओपनिंग नंतर जर 100 लोकांनी सेल केलं, 100 लोकांनी बाय केलं, ही प्राइस कुठेच मूव्ह करणार नाही. बायर कमी झाले, विकणारे जास्त झाले, म्हणून ही कॅन्डल काय करत आहे, या पद्धतीने मूव्ह करत आहे. म्हणजे एका पर्टिक्युलर कॅन्डलमध्ये बायर कमी होते आणि ह्या जागेवरती सेलर एकदम जास्त होते. कमी बायर असल्यामुळे आणि जास्त सेलर झाल्यामुळे प्राइसने इथे काय केलं, तिच्या ओपनिंग पासून डाऊन साईडला मुवमेंट केली आणि एक या पद्धतीची कॅन्डल बनवली. एक सिंपल ॲनाटॉमी कॅन्डल तयार होण्याची. ठीक आहे. आता एक ग्रीन कॅन्डल बद्दल जेव्हा आपण पाहतो तर एकदम सिंपल वेमध्ये तुम्हाला समजलं पाहिजे ग्रीन कॅन्डल कशी फॉर्म होते. सपोज प्राइस ओपन झाली, ओपन नंतर बार सेलर सेम मार्केट कुठेच मूव्ह करणार नाही. सेलर कमी पडले, प्रत्येक पॉईंटवरती बाय करणारे लोक जास्त आले, ज्यामुळे प्राइस या पद्धतीने मुवमेंट करते. आता या पर्टिक्युलर कॅन्डलमध्ये काय घडतंय की इथे सेलर खूप कमी आहे, पण सेलरच्या कंपॅरिझनमध्ये बायर हे प्रत्येक पॉईंटवरती कसे जास्त आहे. या गोष्टीमुळे ही कॅन्डल काय करत आहे, अप मूव्ह करत आहे. हे पहा मित्रांनो, खूप सिंपल गोष्ट आहे ही समजण्यासारखी. 100 लोक ह्या पर्टिक्युलर पॉईंटवरती विकत घेणार होते, 100 लोक या पर्टिक्युलर पॉईंटवरती विकणार होते, ज्यामुळे प्राइस कुठेच मूव्ह करत नव्हती.
पण प्रत्येक सेकंदामध्ये सेलर हे इन्क्रीज होत गेले आणि बायर हे डिक्रीज होत गेले, ज्यामुळे ही कॅन्डलने डाऊन साईडला मुवमेंट केली. आता ह्या कॅन्डलमध्ये तुम्हाला समजून घ्यायचं आहे, विकणारे 100 होते, खरेदी करणारे पण 100 होते. त्या पर्टिक्युलर पॉईंटवरती प्राइसची काहीच मुवमेंट नव्हती. पण अचानक काय झालं, बाय करणारे जे लोक आहे क्वांटिटी इन्क्रीज करत गेले, ज्यामुळे प्राइसमध्ये आपल्याला एक अपसाईड मुवमेंट पाहायला भेटली. ठीक आहे, म्हणजे सिंपल ऑर्डर फिल करण्यासाठी मार्केटला लिक्विडिटीची गरज पडते. लिक्विडिटी म्हणजे काय, जसं की सेलर आणि बायर हे दोघे एकमेकांची ऑर्डर फिल करायला मदत करतात. ठीक आहे, आणि इथूनच स्टार्ट होते एक लिक्विडिटी. आता पहा, ही गोष्ट मला तुम्हाला समजून सांगायची आहे एका स्विंग हाय आणि स्विंग लो साठी. मेन पर्पज जो आहे आपला लिक्विडिटी समजून घेण्याचा तो आहे फक्त स्विंग हाय आणि स्विंग लो साठी. सपोज कोणतीही कॅन्डल आहे ती ओपन होते आणि एक डायरेक्शन मध्ये मूव्ह करते. या पद्धतीने प्राइस ओपन झाली, डाऊन साईडला मूव्ह झाली, प्राइस ओपन झाली, डाऊन साईडला मूव्ह झाली, प्राइस ओपन झाली, डाऊन साईडला मूव्ह झाली, प्राइस ओपन झाली, डाऊन साईडला मूव्ह झाली. प्रत्येक पॉइंटवरती सेलर जास्त होते, बायर कमी होते. पण अचानक काय झालं, प्राइस ओपन झाली, डाऊन गेली आणि डाऊन गेलेली कॅन्डल अप आली आणि अप येऊन ही कॅन्डल काय करते, या पद्धतीने क्लोजिंग करते. आणि ही जी कॅन्डल आहे जी डाऊन गेली आणि अचानक अप आली, ही कॅन्डल आपल्याला थोडीफार या पद्धतीने दिसते ग्रीन मध्ये. आणि त्यानंतर प्राइस मध्ये एक अशी बाईंग येते आणि ही प्राइस अगेन अप जाते. म्हणजे तुम्हाला इथे एक गोष्ट समजून घ्यायची आहे, इथे काय झालं एक्झॅक्टली या पर्टिक्युलर पॉइंटवरती की मार्केटमध्ये विकणारे ते होते, ठीक आहे, आणि हे विकत पण होते, त्यामुळे ही price back to back down साईडला मुवमेंट करत होती. पण अचानक एक एरिया असा आला इथे की या पर्टिक्युलर एरियावरती विकत घेणारे मार्केटला जास्त भेटले, म्हणून प्राइसने स्टॉप घेतला. आणि स्टॉप कसा घेतला, ही जी कॅन्डल आहे ही ना डाऊन गेली ना ही अप गेली, ही होल्ड झाली. आणि त्याच्यानंतर मार्केटमध्ये जी बाईंग आली, या बाईंगने काय केलं, या लोला पूर्णपणे सेफ ठेवलं आणि प्राइसला अप पाठवलं. म्हणजे तुम्हाला इथे एक गोष्ट समजली असेल, मार्केटमध्ये स्विंग कसा तयार होतो. मार्केटमध्ये स्विंग या टाईपमध्ये तयार होतो, जोपर्यंत विकणारे आहे मोठ्या प्रमाणामध्ये तोपर्यंत प्राइस कंटिन्युअसली काय करते, डाऊन साईडला मुवमेंट करते. आणि जेव्हा मार्केटमध्ये विकणारे खूपच कमी होतात, कमी झाल्यानंतर काय होतं, प्राइस होल्ड करते, होल्ड झाल्यानंतर प्राइस एक रिव्हर्सल करते. म्हणजे पहा, मार्केटने इथे होल्ड का केलं, कारण इथे खूप साऱ्या बायच्या लिमिट प्लेस झाल्या आणि आलेल्या सेलरमुळे या बायच्या सगळ्या लिमिट काय झाल्या, पूर्णपणे फिल झाल्या. फिल झाल्यानंतर सेलर कमी पडले आणि सेलरच्या अगेन्स्ट बायर हे इन्क्रीज झाले, ज्यामुळे प्राइस काय झाली, अपमूव्ह झाली. ठीक आहे, जेव्हा ही प्राइस अपमूव्ह होते, हिची अप मुवमेंटचा हा एक बॉटम पॉइंट आहे आणि ह्या बॉटम पॉइंटवरती मोठी लिक्विडिटी होल्ड होते. एक स्विंग लो समजण्यासाठी सिंपल फॉर्म्युला. आता स्विंग हायचा सिंपल फॉर्म्युला तुम्हाला समजून घ्यायचा आहे. एक स्विंग हाय कशा पद्धतीने तयार होतो आणि का स्विंग हायचं एक्झॅक्टली लॉजिक काय आहे हे पहा. सिंपल वे, मार्केटमध्ये जास्तीत जास्त बायर आहे. जास्तीत जास्त बायर असल्यामुळे प्राइस काय करते? बॅक टू बॅक एका डायरेक्शनमध्ये मूव्ह करते. बायर होते, प्राइस अप गेली. अगेन बायर भेटले, प्राइस अप गेली. अगेन बायर भेटले, प्राइस अप गेली. हे बायर बाय करताय, प्राइस अप चाललेली, पण एका पर्टिक्युलर पॉईंटवरती काय झालेलं आहे? सेलरने त्यांच्या लिमिट प्लेस करून ठेवलेलं आहे. जसं की एक एक्झाम्पल, सेलरने इथे काय केलेलं आहे? खूप सारा सेल लिमिट लावून ठेवलेलं आहे विकण्यासाठी. जसं की ते 1 करोडच्या सेल लिमिट प्लेस केलेलं आहे या पर्टिक्युलर पॉईंटवरती. ठीक आहे. तोपर्यंत प्राइस मूव्ह करल जोपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटला सेलरच्या ऑर्डर भेटत नाही. बायरने प्राइसला अप पाठवलं, अगेन बायरने प्राइसला अप पाठवलं. आता प्राइस एंटर झाली त्या एरियामध्ये जिथं सेलरने लिमिट लावल्या. आता काय होईल इथे या पर्टिक्युलर पॉईंटवरती? प्राइस ओपन होईल कंटिन्युअसली, इथे up down, up down, up down movement करल आणि एक टाइम असं येईल की बायर खूप कमी पडतील आणि प्राइस इथून करल रिव्हर्स या पद्धतीने. प्राइस का रिव्हर्स झाली? कारण मार्केट मेकरला सेलच्या लिमिट भेटल्या, ठीक आहे, पेंडिंग ऑर्डर भेटल्या आणि पेंडिंग ऑर्डर भेटल्यामुळे प्राइस झाली रिव्हर्स. आता हा जो काही प्राइसचा हाय असेल यालाच म्हटलं जातं मार्केटने इथे तयार केला एक स्विंग हाय पॉइंट, कारण या पर्टिक्युलर पॉईंटच्या अबोव प्राइस गेली नाही आणि या पर्टिक्युलर पॉईंट पासून प्राइस रिव्हर्स आली. आता व्यवस्थित समजून घ्या ही गोष्ट जर तुम्हाला व्यवस्थित समजली तर तुम्हाला लिक्विडिटी पूर्णपणे समजेल. ठीक आहे. मार्केटमध्ये बायर कंटिन्युअसली बाय करत होते, तोपर्यंत बाईंग चालली जोपर्यंत मार्केटमध्ये मोठे सेलर नव्हते. पण एक असा एरिया आला की जिथं जास्तीत जास्त मार्केटमध्ये कोण आले? सेलर आले. आता हे जास्तीत जास्त सेलर आल्यामुळे काय झालं की प्राइस ह्या पॉईंटच्या अबोव गेलीच नाही. हाच एकमेव एक पॉईंट ठरला जिथून प्राइसने काय केलं? एक रिव्हर्सल दिलेला आहे. आता जेव्हा इथं विकणारे आले, हे विकणारे बायरपेक्षा जास्त होते म्हणून प्राइस अप जाऊ शकली नाही आणि ही प्राइस हळूहळू कुठे आली? डाऊन साईडला आली, बरोबर. आता जेव्हा एक विकणारा व्यक्ती इथे या पद्धतीने शॉर्ट करतो आणि प्राइस त्याच्या डायरेक्शनमध्ये चालते, हा स्वतःला सेफ ठेवण्यासाठी याच्या अबोव काय प्लेस करतो? एक प्लेस करतो स्टॉप लॉस. आणि अशा जेव्हा मल्टिपल्स ऑर्डर असतात या पर्टिक्युलर पॉइंटवरती मल्टिपल स्टॉप लॉसेस काय होतात? प्लेस होतात. म्हणून इथे तयार होते एक मोठ्या प्रमाणामध्ये लिक्विडिटी. स्विंग हाय समजला, स्विंग लो समजला तुम्हाला. आता पहा, आपल्याला लिक्विडिटी सोबत ऑर्डर कशा फिल होतात ही गोष्ट समजून घ्यायची आहे. जसं की एका स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला दिसत आहे प्राइसने तयार केलेला आहे एक स्विंग लो. या पद्धतीने प्राइस डाऊन साईडला मूव्ह करत चाललेली होती. अचानक मार्केटला एका पर्टिक्युलर पॉईंटवरती बार भेटले. बार भेटल्यानंतर प्राइस इंडिसिजनमध्ये गेली. एक या पद्धतीने प्राइसने बॉडी बनवली आणि त्यानंतर प्राइस काय करते? बॅक टू बॅक बाईंगमध्ये जाते आणि या पद्धतीने आपल्याला एक रिव्हर्सल पाहायला भेटतो. या पद्धतीने मार्केट काय करतं? एक स्विंग लो तयार करतो. हा झाला प्राइसचा इंडिसिजन कॅन्डलचा लो, ज्याला आपण म्हणतो मार्केटने तयार केला एक स्विंग लो.
ठीक आहे. सेम आता एक स्विंग हाय समजणं गरजेचं आहे आपल्याला, लिक्विडिटीवरती कशा पद्धतीने ऑर्डर फिल होतात हे समजून घेण्यासाठी. जसं की प्राइस इथून अप चाललेली, या पद्धतीने बायरने बाय केलं, अगेन बायरने बाय केलं, अगेन बायरने बाय केलं. बायर खूप स्ट्रॉंग होते, त्यामुळे back to back healthy candle तयार झाला. पण एका पर्टिक्युलर पॉईंटवरती गेल्यानंतर बायरने बाय करण्याचा पूर्ण ट्राय केला, प्राइस अप पण गेली, पण प्राइस डाऊन येऊन काय होते, या पद्धतीने क्लोज होते किंवा इनडिसिजनमध्ये कॅन्डल जाते. त्यानंतर मार्केटमध्ये सेलर एवढे स्ट्रॉंग होतात की प्राइसला रिव्हर्स पाठवतात आणि प्राइस या पद्धतीने काय करते, एक स्विंग हाय बनवते. आता या स्ट्रक्चरमध्ये मार्केटने एक स्विंग हाय बनवला आणि ही झाली स्विंग हायची प्लेसमेंट. आणि आपण ह्या स्विंग हायला कसं मार्क करतो, या पद्धतीने. हा आपला झाला एक स्विंग हाय पॉइंट. ठीक आहे. आता इथे गोष्टी खूप साऱ्या क्लिअर होतील तुमच्या. हा आहे एक स्विंग लो ज्याच्या खाली प्राइस आलेली नाहीये आणि तेच जर तुम्ही बघितलं, इकडे तयार झाला एक स्विंग हाय पॉइंट ज्याच्या अबोव प्राइस गेली नाही. स्विंग लो, स्विंग हाय या दोन्ही गोष्टी तुम्हाला समजल्या, एक स्विंग हाय आणि एक स्विंग लो. आता पहा, एकदम सिंपल, लिक्विडिटीवरती प्राइस का रिव्हर्स करते त्याचं लॉजिक आपल्याला समजून घ्यायचं आहे. ठीक आहे. जेव्हा बायरने बाय केलं, ही प्राइस अप आली. अप आल्यानंतर मोठ्या प्रमाणात सेलरच्या लिमिट्स भेटल्या, ज्यामुळे प्राइस काय झाली, डाऊन गेली. हे जे विकणारे लोक आहे, जेव्हा हे शॉर्ट करतात मार्केटमध्ये, हे काय करतात, शॉर्ट पॉइंटच्या अबो यांचे प्लेस करतात स्टॉप लॉस. आणि जेव्हा मार्केट या पद्धतीने ड्रॉप झालं आणि अचानक प्राइस अप गेली, हे जे इथे बाय करणारे लोक आहे ह्या पर्टिक्युलर पॉईंटवरती खाली प्लेस करतात हे त्यांचे स्टॉप लॉस. ठीक आहे. जेव्हा मार्केट पुन्हा फिरून इकडे येतं आणि या पर्टिक्युलर पॉईंटच्या खाली जातं, त्यानंतर प्राइस अचानक अपमूव का करते? कारण जेव्हा विकत घेणारे लोक इथे मार्केटला भेटले आणि त्यांनी खाली स्टॉप लॉसेस प्लेस केले आणि प्राइस फिरून आल्यानंतर त्यांच्या स्टॉप लॉसेसला हिट करते, त्यानंतर एक्झॅक्टली इथे काय घडतं, जे विकत घेणारे होते म्हणजे बायर होते, हे स्टॉप लॉस हिट झाल्यानंतर झाले सेलर आणि सेलर झाल्यानंतर मार्केट मेकरने काय केला, यांच्या अगेन्स्ट फिल केला नवीन बायची ऑर्डर, ज्यामुळे प्राइस करते एक reverse movement. Same price up गेलती, प्राइस रिव्हर्स आली, मार्केटमध्ये विकणाऱ्यांनी वरती प्लेस केले त्यांचे स्टॉप लॉसेस. आता एक सेलर व्यक्ती आहे, त्याचा स्टॉप लॉस हिट झाल्यानंतर तो बनतो बायर आणि त्या सेलरला बायर बनून मार्केट मेकर त्याच्या अगेन्स्ट फिल करतात नवीन सेलची ऑर्डर, म्हणून ही प्राइस काय करते, या पर्टिक्युलर पॉईंटवरून करते रिव्हर्सल.
जसं इथे खूप सारे स्टॉप लॉसेस प्लेस झालेले, ही प्राइस हळूहळू अप आली. मार्केट मेकरने प्राइसला स्विंग हाय पर्यंत आणलं, स्विंग हायच्या अबोव प्राइस गेली, हे स्टॉप लॉसेस हिट झाले, सगळे सेलर कोण झाले त्या पॉइंटवरती? बायर झाले. आणि लगेच मार्केट मेकरने याचा फायदा उठवला, नवीन सेल ऑर्डर पंच करून प्राइसला केलं रिव्हर्स. तर आपल्याला इथं समजलं लिक्विडिटीवरती प्राइस कसं रिव्हर्स करते किंवा रिव्हर्स करण्याचं लॉजिक काय आहे. तर लॉजिक हे आहे, स्टॉप लॉसेस हिट करून नवीन ऑर्डर फिल केल्या जातात आणि नवीन ऑर्डर फिल झाल्यानंतर प्राइस करते तिथे एक रिव्हर्स. आणि हीच गोष्ट आपल्याला वापरायचं असते सेशनमध्ये. सेशनचं जे प्रोफाईल आहे त्यामध्ये ही गोष्ट जर तुम्ही वापरली तर तुम्ही प्रत्येक सेशनमध्ये प्रिडिक्ट करू शकताय युरो अप जाईल की युरो डाऊन जाईल, जीबीपी अप जाईल की जीबीपी डाऊन जाईल, जेपीवाय अप जाईल की जेपीवाय डाऊन जाईल. ठीक आहे. लिक्विडिटी दोन टाईपमध्ये चालते, एक रिव्हर्सल आणि कंटिन्युएशन मध्ये. कंटिन्युएशन आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघू, सध्या आपल्याला फक्त रिव्हर्सल फाउंडेशन पाहिजे प्राइसचं. हे पहा, सेशन लिक्विडिटी प्रोफाईल हा एक पूर्णपणे अल्गोरिदम आहे जो बॅक टू बॅक काम करत असतो अचूक. आता सर्वात पहिल्यांदा तुम्हाला हे समजून घ्यायचं या अल्गोरिदम मध्ये काय असतं. मार्केट सर्वात पहिल्यांदा एक तयार करतं लिक्विडिटी, त्या लिक्विडिटीला प्राइस काय करते त्यानंतर स्वीप, स्वीप झाल्यानंतर प्राइस काय करते एक रिट्रेसमेंट, आणि रिट्रेसमेंट नंतर मार्केटमध्ये काय येतं एक एक्सपान्शन येतं. ठीक आहे. आणि ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्ट कशी चालते की एशिया सेशन सर्वात पहिल्यांदा एक लिक्विडिटी बनवतं, म्हणजे एक रेंज बनवतं आणि ह्या रेंजच्या अबो बिलो मार्केटमध्ये तयार होते एक मोठी लिक्विडिटी. त्यानंतर प्राइस काय करते लंडन सेशनमध्ये. आता जेव्हा लंडन सेशन ओपन होतं एशियानंतर, हे लंडन सेशन काय करतं, एशियाने बनवलेली जी काही रेंज आहे तिच्या लिक्विडिटीला वापरतं नवीन मोठमोठ्या ऑर्डर फिल करण्यासाठी. मग प्राइस एशियाच्या लिक्विडिटीवरती काय करते, मोठाल्या ऑर्डर फिल करते आणि ऑर्डर फिल झाल्यानंतर प्राइसमध्ये एक डिलिव्हरी चेंज येते आणि त्यानंतर असतं एक न्यूयॉर्क सेशन, जे न्यूयॉर्क सेशन काय करतं उरलेल्या लंडनच्या पेंडिंग ऑर्डरला रिट्रेस करून पुढे घेऊन जाण्याचं काम करतं आणि कंटिन्युअसली प्राइसची जी मुवमेंट आहे ती मुवमेंट अशीच चालते. चला आता सिंपल भाषेमध्ये आपण पहिल्यांदा समजून घेऊ एशियाची रेंज. रेंज तयार होणं म्हणजे काय, जेव्हा एशियन सेशन ओपन होतं या एशियन सेशनमध्ये ना प्राइस नवीन हाय बनवते ना प्राइस नवीन लो बनवते. मार्केट ट्रेंडमध्ये चालणं म्हणजे काय, प्राइस हायर हाय बनवत जाते आणि हायर लोज बनवत जाते. किंवा तोच डाऊन ट्रेंडमध्ये चालणं म्हणजे काय की एशियामध्ये प्राइस या पद्धतीने मुवमेंट करत चालली. ठीक आहे, पण एशिया अशी मुवमेंट नाही करत. एशिया ओपन झाल्यानंतर काय करतं, पूर्णपणे याच रेंजमध्ये फिरतं, जिथे एशियाचा हाय तयार होतो आणि एशियाचा लो तयार होतो. आणि यालाच म्हटलं जातं एशियन सेशनने एक रेंज बनवली आणि या रेंजच्या अबोव स्टॉप लॉसेस आहे आणि या रेंजच्या बिलो स्टॉप लॉसेस आहे, ज्याचा वापर कोण करतं, एक लंडन सेशन करतं. हे पहा, आता इथे आपण एक बॉक्स मार्क केलेला आहे की जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजावं. एशिया सेशन, या एशिया सेशनमध्ये प्राइस इथे ओपन झाली, ओपन झाल्यानंतर प्राइस मूव्ह झाली, अगेन प्राइसमध्ये एक डाऊन साईडला मुवमेंट आली अप गेल्यानंतर या पद्धतीने, आणि अगेन प्राइस आपल्याला अप जाताना पाहायला भेटली, डाऊन जाताना पाहायला भेटली. एशिया इथे प्रिव्हियस हायला ब्रेक करत नाहीये, एशिया इथे प्रिव्हियस लोला ब्रेक करत नाही. एशिया ओपन झाल्यापासून क्लोज पर्यंत एकाच रेंजमध्ये काम करतो. म्हणजे एशिया काय करत आहे? एक रेंज बाउंड लिक्विडिटी बनवत आहे एका बॉक्स टाईप. आता इथे सेल करणारे लोक आहे, सेल करणारे लोक आहे, बाय करणारे लोक आहे, बाय करणारे लोक आहे. बायर या पर्टिक्युलर पॉइंटच्या खाली त्यांचे प्लेस करतात स्टॉप लॉसेस, सेलर या पर्टिक्युलर पॉइंटच्या अबोव त्यांचे प्लेस करतात स्टॉप लॉसेस. म्हणून मार्केटमध्ये काय होतं? या रेंजच्या अबोव एक बाय साइड लिक्विडिटी फॉर्म होते आणि या रेंजच्या बिलो एक मार्केटमध्ये सेल साइड लिक्विडिटी फॉर्म होते. आणि याचा वापर कोण करतं? एक लंडन सेशनचे ट्रेडर, की जेणेकरून मोठ्याला ऑर्डर फिल करून त्यांना स्ट्रक्चरला काय करता येईल? शिफ्ट करता येईल. आता लंडन सेशनचं जे काम आहे, हे काम काय असतं? एशियाच्या लिक्विडिटीला स्वीप करणं आणि स्वीप करून डिलिव्हरीला चेंज करणं. पण लंडन सेशनच हे का काम करतं, हे आपल्याला सर्वात पहिल्यांदा समजून घ्यायचं. ठीक आहे. एशिया सेशनमध्ये काय आहे की सिम्पल AUD ऑस्ट्रेलियनचं मार्केट ओपन आहे, JPY जपानचं मार्केट ओपन आहे आणि एक NZD New Zealand डॉलरचं मार्केट ओपन आहे. ठीक आहे. तीन कंट्रीजचे स्टॉक मार्केट ओपन असतात, ऑस्ट्रेलिया, जपान आणि न्यूझीलंड. आणि ह्या ज्या तीन कंट्रीजचे स्टॉक मार्केट आहे ना, यामध्ये मोठा व्हॉल्यूम नसतो, त्यामुळे मोस्टली एशिया काय करते? रेंज बाउंड होते. पण जेव्हा युकेचं मार्केट ओपन होतं, ठीक आहे, युकेच्या मार्केटमध्ये मोठा व्हॉल्यूम असल्यामुळे हे ट्रेडर्स काय करतात? एशियाच्या लिक्विडिटीच्या अबोव प्राइसला घेऊन जातात किंवा बिलो प्राइसला घेऊन जातात. आता या स्ट्रक्चरमध्ये आपण पाहत आहे की मार्केट मेकरने काय केलं आहे? एशियाच्या अबोव प्राइसला घेऊन गेले. एशियाच्या अबोव प्राइस कशी जाते पहा. सर्वात पहिल्यांदा आली मार्केटमध्ये ओनली इथपर्यंत एक बाईंग. आफ्टर बाईंग आपल्याला एक पाहायला भेटलं छोटंसं कन्सोलिडेशन, जे आपण चेंज इन स्टेट डिलिव्हरीमध्ये पाहिलं. ठीक आहे. एशियाच्या अबोव प्राइस कशी गेली या पद्धतीने आणि त्यानंतर अचानक प्राइस तिथून काय झाली? रिव्हर्स. म्हणजे मार्केटने प्रिव्हियस जी रेंज तयार झाली त्या रेंजच्या अबोव काय केलं? सिम्पल स्ट्रक्चरला पाठवलं. स्ट्रक्चरला पाठवून नवीन ऑर्डरला फिल करून घेतलं आणि फिल झाल्यानंतर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला भेटले एक डिस्प्लेसमेंट. एशिया पूर्णपणे या पद्धतीने रेंज बाउंड होती. ठीक आहे. त्यानंतर लंडन सेशन ओपन झालं. लंडन सेशनने काय केलं? हळूहळू एशियाच्या अबोव जाणं स्टार्ट केलं, बारला इन्व्हाइट केलं आणि बारला इन्व्हाइट करून ह्या लिक्विडिटी सोबत इथे काय केलं? ऑर्डर फिल करून घेतल्या आणि फिल झाल्यानंतर लंडनमध्ये एकदम स्ट्रॉंग ड्रॉप पाहायला भेटलो, ज्यामध्ये मार्केट काय करतं? Change in state delivery. याला म्हटलं आता एक लिक्विडिटी तयार करणं, तयार झालेल्या लिक्विडिटीला काय करणं? स्वीप करणं आणि स्वीप केल्यानंतर मार्केटमध्ये काय नाही, एक एक्सपान्शन फेज येणं. आता प्राइस काय करते? प्राइस सर्वात पहिल्यांदा दोनच फेजमध्ये चालते. एक म्हणजे लिक्विडिटी बिल्ड करणं आणि दुसऱ्या सेशनमध्ये फक्त त्या लिक्विडिटी सोबत नवीन ऑर्डर फिल करून घेणं. यानंतर आहे सिम्पल न्यूयॉर्कचा टाइम. न्यूयॉर्क सेशनचं काम काय असतं? सिम्पल असतं. लिक्विडिटी जी काही स्वीप झाली त्यावरती लंडनने ज्या काही ऑर्डर फिल केल्या त्या उरलेल्या ऑर्डरला रिट्रेस करणं आणि रिट्रेस करून त्या ऑर्डर फिल करून मार्केटमध्ये काय करणं? एक एक्सपान्शन करणं. जसं की इथे तुम्हाला दिसतंय स्ट्रक्चरमध्ये सर्वात पहिल्यांदा काय झालेलं आहे, एशियाने लिक्विडिटी बिल्ड केली, त्यानंतर लंडनने त्या लिक्विडिटीला स्वीप करून एक चेंज इन स्टेट डिलिव्हरी बनवली आणि न्यूयॉर्क ओपन झाल्यानंतर हळूहळू प्राइस अप आली. अप येऊन लंडनच्या ऑर्डर ब्लॉक FVG मध्ये ऑर्डर फिल केल्या आणि न्यूयॉर्कमध्ये आपल्याला पाहायला भेटली मोठी सेलिंग. तुम्ही लोअर टाइम फ्रेम पासून हायर टाइम फ्रेम मध्ये किती स्विंग हाय मार्क करतात, त्यामुळे तुम्हाला लिक्विडिटी एक्झॅक्टली प्ले करता येत नाही. पण लिक्विडिटीला परफेक्ट प्ले करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? साधी सिंपल गोष्ट आहे. एक एशियाची रेंज पाहायची, एशियाच्या रेंजच्या हाय आणि लोला मार्क करायचं. लंडनमध्ये प्राइसला अप जायचे, डाऊन जायचे, जाऊ द्या, फक्त लंडनमध्ये पहा मार्केट हायच्या बेसवरती चेंज इन स्टेट डिलिव्हरी बनवत आहे की लोच्या बेसवरती चेंज इन स्टेट डिलिव्हरी बनवत आहे. After change in state delivery पुढच्या सेशनमध्ये मार्केटला रिट्रेस करू द्या आणि एकदा रिट्रेसमेंट झाली की आपल्याला त्या डायरेक्शनमध्ये पकडता येईल मार्केटची एक एक्सपान्शनची मुवमेंट. हा जो अल्गोरिदम आहे, हा अल्गोरिदम ॲज it is असाच वर्क करतो. वर्किंगमध्ये कसा? एक रेंज तयार करणं, त्यानंतर त्या रेंजला स्वीप करणं, त्यासोबत डिलिव्हरी चेंज करणं आणि त्यानंतर एक एक्सपान्शन मुवमेंट येणं. आणि याला सिंपल भाषेमध्ये लोक म्हणतात एक एमडीचं फॉर्मेशन तयार झालं. पण सेशनमध्ये जेव्हा आपण काम करतोय तर लिक्विडिटी बेसवरती आपण एक्झॅक्टली या पद्धतीने काम करू शकतोय. चला, आता ही गोष्ट मी तुम्हाला थोडीशी चार्टवरती समजून सांगतो, कशा पद्धतीने मार्क करायची आणि कशी प्ले करायची. सो ठीक आहे, हा जो अल्गोरिदम आहे हा एक्झॅक्टली चार्टवरती कसा वर्क करतो आपण ते पाहूया. ठीक आहे, AUD JPY चा चार्ट आहे, जिथे तुम्हाला दिसत आहे एशियन सेशन या पर्टिक्युलर पॉईंटवरती ओपन झालं आणि ओपन झाल्यानंतर एशियन सेशन या पर्टिक्युलर पॉईंटच्या आतमध्ये काय होणार आहे? क्लोज होणार आहे. ठीक आहे, आता ही जी मार्किंग आहे ही ऑटोमॅटिकली येत आहे इंडिकेटरच्या बेसवरती. आणि जर तुम्हाला हे इंडिकेटर हवं असेल की एक्झॅक्टली UTC -5 नुसार कोणत्या एरियाजला मार्क करायचंय, जे सगळं इंडिकेटर तुमच्यासाठी ऑटोमॅटिक कराल. ठीक आहे, इव्हन लिक्विडिटी स्वीप नंतर चेंज इन स्टेट डिलिव्हरी सुद्धा तुम्हाला दाखवेल इंडिकेटर आणि तुम्हाला एंट्री कुठून घ्यायची हे सुद्धा तुम्हाला इंडिकेटर्स दाखवाल. पण यासाठी तुम्हाला काय करायचंय, जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहणार आहे, ठीक आहे, पूर्ण पाहिल्यानंतर व्हिडिओला कॉमेंट करायचे. कॉमेंट केल्यानंतर टीम तुम्हाला ह्या इंडिकेटरचा पूर्णपणे ऍक्सेस देईल. आपले तीन इंडिकेटर होते आणि आता आपण ह्या किल झोनचा इंडिकेटर सुद्धा लोकांना प्रोव्हाइड करणार आहे की जेणेकरून तुम्ही इझिली लिक्विडिटीला स्पॉट करू शकतात आणि त्यावरती ट्रेड करू शकतात. जसं इथे एशियाने पूर्णपणे काय केले, एक रेंज बनवली. ठीक आहे, आता मी वेट करत आहे की लंडन सेशन कधी स्टार्ट होईल. लंडन सेशनचा एक बॉक्स येईल जो ऑटोमॅटिक काय करेल, इंडिकेटर आपल्यासमोर प्रेझेंट करेल. लंडन सेशन ओपन झालं, मला वेट करायचं आहे की लंडन सेशनच्या बिलो प्राइस काय झाली पाहिजे, क्लोज झाली पाहिजे, कारण एशियाची ही पूर्ण काय आहे, रेंज आहे आणि या रेंजच्या अबोव प्राइस गेली म्हणल्यानंतर मी सिंपल म्हणणार आहे की लंडन सेशनने एशियाच्या बाय साईड लिक्विडिटीच्या अबोव मुवमेंट केली. स्वीप कधी म्हणाल? जेव्हा लंडन त्याच्या ओपनिंगच्या खाली क्लोज होईल. सध्या लंडन सेशन अप मुवमेंट करत आहे आणि लंडन सेशनने कॅन्डलला क्लोज केलं. कुठे क्लोज केलं?
त्याच्या ओपनिंगच्या बिलो. म्हणजे इथे प्राइसने काय केलं? एशियाच्या हायच्या अबोव असलेल्या लिक्विडिटीच्या मार्केट अबोव गेलं, तिथे नवीन ऑर्डर फिल करून घेतल्या आणि नवीन ऑर्डर फिल झाल्यानंतर इथे ज्या काही नवीन ऑर्डर फिल झाल्या, ह्या पर्टिक्युलर पॉईंटवरती नवीन ऑर्डर फिल झाल्यानंतर प्राइस कुठे आली? तिच्या ओपनिंगच्या खाली आली. यालाच म्हटलं जातं एशियाच्या बाय साईड लिक्विडिटी सोबत लंडनच्या ट्रेडरने डील केली, नवीन ऑर्डर फिल करून घेतल्या आणि ओपनिंग रेंजच्या बिलो मार्केटला केलं क्लोज किंवा ओपनिंग रेंजच्या बिलो कॅन्डल झाली क्लोज. आता अशा कंडिशनमध्ये मला काय करायचं असतं? तयार झालेला FVG mark करायचा असतो. ठीक आहे. जो काही तयार झालेला फेअर व्हॅल्यू गॅप आहे, या फेअर व्हॅल्यू गॅपला मार्क करायचं असतं आणि या फेअर व्हॅल्यू गॅप पासून मला रिस्कपेक्षा 2 ते 3 पटीचं टार्गेट पाहायचं असतं. इथे FVG mark केला आणि मी टार्गेट घेण्यास ट्राय करेल ॲटलिस्ट 2 ते 3%, 2 ते 3 पटीचा. यामध्ये रूल वगैरे सगळं काय मी तुम्हाला समजून सांगेल. ठीक आहे. चेंज इन स्टेट डिलिव्हरी कुठे झाली? चेंज इन स्टेट डिलिव्हरी किंवा मार्केट स्ट्रक्चर शिफ्ट तुम्ही असं म्हणू शकतात की ओपनिंग रेंजच्या बिलो झालेले पूर्ण स्ट्रक्चर शिफ्ट आणि एवढा जो एरिया आहे हा पूर्णपणे मॅन्युप्युलेशनचा पार्ट आहे. ठीक आहे. आता मला वेट करायचं आहे की प्राइस काय करेल? एक रिट्रेसमेंट. ठीक आहे. एरियामध्ये प्राइस आली, एरियामध्ये येऊन प्राइस काय करेल? एक रिट्रेसमेंट आणि आफ्टर रिट्रेसमेंट आपल्याला न्यूयॉर्कमध्ये काय पाहायला भेटेल? एक एक्सपान्शन पाहायला भेटेल. हे काम होतं एका न्यूयॉर्क सेशनचं. स्टार्टिंगला आपण पाहिलं एशिया रेंज बनवून लंडन त्या रेंजला स्वीप करल आणि न्यूयॉर्क काय करल? रिट्रेस करून एक्सपान्शन करण्याचं काम करल. हा खूप म्हणजे खूप सिम्पल सेटअप आहे. ठीक आहे. तुम्हाला गरज आहे फक्त आता ह्या इंडिकेटरची की जेणेकरून हे इंडिकेटर तुम्हाला ऑटोमॅटिकली झोनला प्लॉट करून देईल, सेशनची रेंज प्लॉट करून देईल, सोबत चेंज इन स्टेट डिलिव्हरी कुठे होईल हे तुम्हाला समजेल आणि कोणत्या OBFVG पासून तुम्हाला एंट्री घ्यायची आहे हे पण तुम्हाला समजेल. जर तुम्हाला ॲडव्हान्समध्ये अजून शिकायचं असेल तर नेक्स्ट पार्टमध्ये मी तुम्हाला याचं ॲडव्हान्स व्हर्जन किल झोन शिकवल. किल झोनमध्ये कसं असतं पहा, हा अल्गोरिदम फक्त एशिया, लंडन, न्यूयॉर्कसाठी नाही, कधी कधी लंडन रेंज बनवतं, न्यूयॉर्क त्याला स्वीप करतं आणि लंडन क्लोजिंग जी असते ना ती रिट्रेस आणि एक्सपान्शनचं काम करते. कधी कधी लंडन क्लोजिंग रेंज बनवते, एशिया त्याला स्वीप करतं आणि ओपन झालेलं लंडन रिट्रेस करून एक्सपान्शनचं काम करतं. ते सेशन कंटिन्युअसली काम बदलतात, पण हा जो अल्गोरिदम आहे हा बिलकुल बदलत नाही. यामुळे ह्या अल्गोरिदमवरती जे लोक ट्रेड करतात हे प्रॉफिटेबल आहे. आपण अजून एक एक्झाम्पल पाहू की ज्यामुळे तुम्हाला अजून व्यवस्थित समजेल. ठीक आहे. GBP USDT चा चार्ट आहे. प्राइस ओपन झाली एशियाची आणि नियर सध्या प्राइस इथपर्यंत मूव्ह करत आहे. ठीक आहे. ही एशियाची पूर्ण रेंज आहे, एशियाची ओपनिंग आणि एशियाची क्लोजिंग ही तयार झाली पूर्ण एक रेंज. मला वेट करायचं आहे की लंडन ओपन होईल आणि एक तर लंडन हायची लिक्विडिटी किंवा लोची लिक्विडिटी घेऊन एक चेंज इन स्टेट डिलिव्हरी बनवेल. ठीक आहे. सर्वात पहिल्यांदा काय झालं, मार्केटने तयार केली एशियामध्ये एक क्लीन रेंज.
आता लंडनला काय करायचं आहे? लंडनला करायचं आहे त्या एशियाच्या एकतर सेल साईड लिक्विडिटीला स्वीप किंवा बाय साईड लिक्विडिटीला स्वीप आणि स्वीप केल्यानंतर काय करायचे आहे? Change in state delivery. त्यानंतर आपण ट्रेड पकडू शकतो एकदम इझिली या अल्गोरिदमच्या बेसवरती. मी वेट केला लंडनचा, इथून स्टार्टिंग झाली एका लंडन सेशनची. ठीक आहे, इथे प्लॉट झाला. काय प्लॉट झाला? लंडन सेशनचा पूर्ण एक टाइम झोन. आता इथे लंडनने काय केलं? एशियाच्या बिलो प्राइस आली, बिलो येऊन मार्केटने काय केलं? सेल साईड जी लिक्विडिटी आहे तिला स्वीप केलं आणि स्वीप करून एक buyer, seller, again buyer. Last video जर बघितला असेल तर याला काय म्हटलं तर याला म्हटलं तर एक चेंज इन स्टेट डिलिव्हरी. ठीक आहे, आता याचे काही खूप सारे मुद्दे असे आहे की जर स्वीप करत असेल तर तुम्ही चेंज इन स्टेट डिलिव्हरीला डायरेक्टली एंट्री प्लेस करू शकतात. याच्या बिलो तुम्ही तुमचा स्टॉप लॉस ठेवू शकतात. ठीक आहे, आणि टार्गेट ॲटलिस्ट तुम्ही रिस्कपेक्षा 2 पटीचं 3 पटीचं करू शकतात त्या पर्टिक्युलर लंडन सेशनमध्येच. ठीक आहे, जिथं चेंज इन स्टेट डिलिव्हरी झाली तिथे जर प्राइस तिथे नाही आली तर तुम्हाला ट्राय करायचं आहे डायरेक्टली न्यूयॉर्क सेशनमध्ये, कारण अल्गोरिदम पूर्ण असाच चालतो. लंडनने स्वीप केलं, लंडन डायरेक्टली कुठे गेलं? अपसाईडला. लंडनने कोणत्या प्रकारची रिट्रेसमेंट केलीच नाही. ठीक आहे, आता आपल्याला वेट करायचं आहे की न्यूयॉर्क कधी स्टार्ट होईल की जेणेकरून न्यूयॉर्कला आपण काय करू, ट्रेड करू. आता या पद्धतीने लंडन सेशनची क्लोजिंग झालेली इथे तुम्हाला दिसत असेल. लंडन सेशनचा झोन संपला. मला फाइंड करायचं आहे की न्यूयॉर्क मुवमेंट करण्यासाठी कोणाचा वापर कराल. हा एक ॲडव्हान्स ऑर्डर ब्लॉक आणि या ॲडव्हान्स ऑर्डर ब्लॉक पासून मी पाहू शकतोय की न्यूयॉर्कमध्ये एंट्री आणि ॲडव्हान्स ऑर्डर ब्लॉकच्या खाली माझा स्टॉप लॉस आणि ॲटलिस्ट रिस्कपेक्षा 2 ते 3 पटीचं टार्गेट. इथून ओपनिंग पाहायला भेटली मला न्यूयॉर्कची आणि न्यूयॉर्कने काय केलं? ऑर्डर ब्लॉकला टॅप केलं. लंडनने काय केली? लिक्विडिटी कलेक्ट करून चेंज इन स्टेट डिलिव्हरी केली. काम आहे आता न्यूयॉर्कचं. न्यूयॉर्कचं काम काय आहे? ओबीला टॅप करणं आणि त्याच्यानंतर एक एक्सपान्शन फेज तयार करणं आणि हीच मुवमेंट आपल्याला पकडायची असते या अल्गोरिदममध्ये. न्यूयॉर्क ओपन झालं, न्यूयॉर्कने ऑर्डर ब्लॉकला टॅप केलं आणि न्यूयॉर्क गेला एका एक्सपान्शन फेजमध्ये. पूर्ण रिस्कपेक्षा 2 ते 3 पटीचं टार्गेट देण्याचं काम केलं आहे एका न्यूयॉर्कने. आपण बाईंगची ऑपॉर्च्युनिटी पाहिली, आपण सेलिंगची पण ऑपॉर्च्युनिटी पाहिली. अगेन इथेच याच पर्टिक्युलर पॉईंटवरती पहा तुम्ही एशियाने काय केलेलं आहे. एशियाने पूर्णपणे रेंज बनवली, त्या रेंजच्या अबोव कोण गेलं? इथून London session. London session above जाऊन काय करतंय? Change in state delivery. Change in state delivery नंतर लंडनची मुवमेंट, न्यूयॉर्क रिट्रेस करण्यासाठी आलं. न्यूयॉर्कने रिट्रेस कुठे केलं? चेंज इन स्टेट डिलिव्हरीचा हा ॲडव्हान्स ऑर्डर ब्लॉक, यावरती न्यूयॉर्क येतं, न्यूयॉर्क इथे टॅप करतं आणि आपल्याला एक किती मोठी सेलिंगची ऑपॉर्च्युनिटी पाहायला भेटते एका न्यूयॉर्क सेशनमध्ये. मित्रांनो, ॲज it is पूर्णपणे हा अल्गोरिदम काम करतो. रेंज स्वीप करणं, चेंज इन स्टेट डिलिव्हरी घडवणं, रिट्रेस आणि एक एक्सपान्शनची फेज येणं. जर तुम्हाला ह्या इंडिकेटरचा ॲक्सेस हवा असेल तर तुम्हाला काय करणं आहे, सर्वात पहिल्यांदा या अल्गोरिदमच्या नोट्स तयार करणं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करणं आहे, व्हिडिओला शेअर करणं आहे, कॉमेंट करणं आहे, लाईक करणं आहे, चॅनल सबस्क्राईब करणं आहे आणि तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ पाठवणं आहे. त्यानंतर मी तुम्हाला एक्झॅक्टली हे ॲडव्हान्स किल झोनमध्ये कसं काम करतं, याच्या इंडिकेटरच्या सेटिंग, UTC -5 नुसार याचे टाइम्स आणि त्यानंतर याचे रूल रेग्युलेशन जे नेक्स्ट पार्टमध्ये पूर्णपणे डीप समजून सांगण्याचं काम करेल. आणि याला तुम्ही लक्स अल्गोच्या नॉर्मल इंडिकेटर सोबत सुद्धा वापरू शकताय. आणि जर तुम्हाला ॲडव्हान्स शिकायचं असेल तर मी तुम्हाला पूर्णपणे हा किल झोनमध्ये शिकवल, जे सेशन असेल आपलं पूर्ण 2 तासांचं.